आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात रोज दिसणारं एक फळ जे आपण अगदी सहजपणे भाजीत टाकतो. पण जरा विचार करा, जर असं कळलं की ह्या सामान्य दिसणाऱ्या टोमॅटोमध्ये काहीतरी असामान्य शक्ती लपलेल्या आहेत तर? चला, आज याच शक्तींचा आपण शोध घेऊया.
आपणही बहुतेकदा हेच करतो, नाही का? भाजीला छान लाल रंग यावा किंवा मस्त चव यावी म्हणून टोमॅटो वापरतो. पण थांबा, त्याची ओळख फक्त एवढीच आहे का? की हा फक्त एक वरवरचा भाग आहे आणि आतमध्ये आरोग्याचा एक मोठा खजिना दडलाय?
तर मग हे रहस्य उलगडण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, इतिहासात. कारण आज आपल्या ताटात अगदी सहजपणे दिसणारा हा टोमॅटो इथपर्यंत पोहोचण्यासाठी एका मोठ्या प्रवासातून गेला आहे.
जरा कल्पना करा, दक्षिण अमेरिकेच्या अँडीज पर्वतरांगांमधून निघालेलं एक रानटी फळ जहाजांमधून समुद्र पार करत युरोपात पोचलं आणि आज आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरांचा एक अविभाज्य भाग बनला आहे. याचा हा प्रवासच याच्यातल्या महत्त्वाचं प्रतीक आहे.
चला, आता जणू काही मायक्रोस्कोप लावूनच बघूया की याच्या आत नेमकं काय दडलंय. या साध्या लाल सालीच्या आत असं काय आहे जे याला एका सुपरफूडचा दर्जा देतं?
हे आकडे बघून कदाचित आश्चर्य वाटेल, पण टोमॅटो म्हणजे जवळजवळ 94% पाणी आहे. हो, खरंय. आणि म्हणूनच उन्हाळ्यात टोमॅटो खाल्ल्यावर इतकं ताजंतवानं वाटतं. भरपूर पाणी आणि अगदी नावापुरत्या कॅलरीज हे एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, नाही का? आणि हा बघा, हा आहे तो खरा खजिना ज्याबद्दल आपण बोलत होतो. व्हिटॅमिन C जे आपली त्वचा चमकदार ठेवतं, व्हिटॅमिन ए जे डोळ्यांसाठी महत्त्वाचं आहे आणि लोह जे आपल्याला दिवसभर ऊर्जा देतं, हे सगळं काही यात आहे. आणि विशेष म्हणजे यातली नैसर्गिक ॲसिड्स आपल्या शरीरासाठी एका नैसर्गिक क्लीनरचं काम करतात.
आणि हे प्रमाण बघा, 39 मिलीग्रॅम फक्त 100 ग्रॅम टोमॅटोमध्ये. आता हे प्रमाण खूप म्हणजे खूपच जास्त आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर व्हिटॅमिन सी म्हणजे आपल्या शरीराचा एक बॉडीगार्ड आहे, जो वेगवेगळ्या रोगांशी लढतो आणि आपल्याला निरोगी ठेवतो.
आणि ही जी गोष्ट आहे ना, ती तर सगळ्यात भारी आहे. बघा, इतर फळांच्या तुलनेत टोमॅटोमधलं व्हिटॅमिन सी उष्णतेमुळे किंवा इतर कारणांनी लवकर संपत नाही. उलाट गंमत अशी आहे की टोमॅटो जसजसं जास्त पिकत जातो तसतसं त्यातलं व्हिटॅमिन सीचं प्रमाण वाढत जातं.
एक सोपं गणित आहे. फक्त 5 लहान आकाराचे टोमॅटो आणि दिवसभराची व्हिटॅमिन एची गरज पूर्ण. डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी हे व्हिटॅमिन अत्यंत आवश्यक आहे आणि टोमॅटो त्याचा एक उत्तम स्रोत आहे.
बरं, आता टोमॅटोमध्ये काय काय आहे हे तर कळलं, पण ह्या सगळ्याचा आपल्या शरीरावर परिणाम काय होतो? हे पोषक घटक प्रत्यक्षात कोणती जादू करतात? चला ते पाहूया.
ही यादी बघितली ना की कळतं की आपण टोमॅटोला कितीतरी कमी लेखत होतो, नाही का? मधुमेहापासून ते पचनक्रियेपर्यंत आणि वजन नियंत्रणापासून ते ॲनिमियापर्यंत. असं वाटतंय जणू ही एका फळाची नाही तर एखाद्या फार्मसीचीच यादी आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात कार्बोहायड्रेट्स म्हणजे साखर वाढवणारे घटक खूप म्हणजे खूपच कमी आहेत. याचा सरळ अर्थ असा की मधुमेहाच्या रुग्णांसाठी किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी टोमॅटो खाणं म्हणजे कोणतीही चिंता न करता आरोग्याचा आनंद घेणं. टोमॅटोमधली जी नैसर्गिक ॲसिड्स आहेत ना, ती आपल्या पचनसंस्थेसाठी अगदी एखाद्या नैसर्गिक क्लिन्झरसारखं काम करतात. ती जठर आणि आतड्यांची स्वच्छता करतात, ज्यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर व्हायला मदत होते.
आता हा जो मुद्दा आहे ना, तो नीट समजून घ्या, खूप महत्वाचा आहे. बघा, अनेक पदार्थांमध्ये लोह असतं, पण आपलं शरीर ते पूर्णपणे वापरू शकत नाही. टोमॅटोचं वैशिष्ट्य हे आहे की त्यातील लोह शरीर अगदी सहजपणे शोषून घेतं आणि म्हणूनच ॲनिमिया किंवा रक्ताची कमतरता असेल तर टोमॅटो खूप प्रभावी ठरतो.
आणि ही माहिती तर कदाचित अनेकांना चकित करणारी ठरू शकते. स्रोतानुसार लहान मुलांसाठी संत्र्याच्या रसापेक्षा टोमॅटोचा रस जास्त पोषक मानला जातो. याचं कारण म्हणजे त्यात नैसर्गिकरित्या संरक्षित असलेली जीवनसत्वे आणि खनिजे जास्त प्रमाणात असतात.
तर मग या सुपरफूडचे सगळे गुणधर्म तर आपण आत्ता पाहिले, पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ह्या शक्तीचा फायदा घ्यायचा कसा? रोजच्या जेवणात याचा वापर कसा करायचा? चला, काही अगदी सोपे मार्ग पाहूया.
चला, तीन सगळ्यात सोपे आणि प्रभावी मार्ग बघूया. 1. सॅलडमध्ये कच्चा खा, कारण त्यामुळे पोषक तत्व जशीच्या तशी मिळतात. 2. रस बनवून प्या, ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा आणि ताजेपणा मिळतो. आणि 3. हलकं सूप करून प्या, जे पचायला सोपं असल्यामुळे आजारपणातही उत्तम ठरतं.
आता काहींना टोमॅटोचा रस थोडा आंबट वाटू शकतो, तर काही हरकत नाही. त्यात चवीसाठी थोडंसं मध किंवा एक दोन खजूर घातले की तो आणखी रुचकर लागतो.
तर पुढच्या वेळी जेव्हा बाजारात टोमॅटो दिसेल तेव्हा त्याला फक्त एक भाजी म्हणून बघू नका, तो एक आरोग्याचा खजिना आहे. आता प्रश्न हा आहे की ह्या खजिन्याचा वापर आपण आपल्या आरोग्यासाठी कसा आणि किती करणार आहोत?